आणि सांगोला तालुका पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आपण एकत्र जमलो. 7 तारखेला उद्या मतदान होणार आहे. सभेला आलेले सगळे व्यासपीठावर असलेले मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, शेतकरी बांधव, तरुण सहकारी मित्र, या गटाचे उमेदवार आदरणीय दादासाहेब धोटे, चिन्ह धनुष्यबाण, आणि आपल्या गणाचे उमेदवार आणि या गणाचे उमेदवार पैलवान बाळासाहेब बंडगर यांचंही चिन्ह धनुष्यबाण. ही निवडणूक वेगळ्या प्रश्नाचे आणि वेगळ्या कारणाचं, पण दुर्दैवाने गेली 15 ते चौदा मी बघतोय, दोन आमदार, सध्याचे चालूचे आमदार आणि माजी आमदार, हे विषयांतर करून सगळीकडे भाषण करताना मला दिसून येतं. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख, स्वतः आबासाहेब आणि मी या 7 निवडणुका आम्ही 7-8 खेळलो, एकामेकाच्या विरोधात खेळलो. एक निवडणूक फक्त आपण एकत्र गुराबापू लढलो. पण दोन्ही बाजूला आम्ही दोघांनी नेहमी या निवडणुका कशासाठी आहेत आणि कोणत्या प्रश्नासाठी आम्ही मतं मागतो एवढंच मानलं. टीका टिप्पणी, टवाळक्या, प्रश्न सोडून तिसरीकडे बोलून लोकांना भुलावण करायची, त्यातून काय साध्य होत? सत्याला गवसणी घालून पुढे जावं लागतं, त्यावेळी जनतेचे प्रश्न सोडत असतात. काल सांगोला नगरपालिकेची निवडणूक झाली. शिवसेना पक्षाकडून मी स्वतंत्र लढतो आणि जय पराजय याची मला चिंता एवढ्यासाठी वाटत नव्हती की जिंकलो तरी चालेल, हरलो तरी चालेल, परंतु सांगोला शहराच्या विकासाची माझी बांधिलकी अबाधित राहणार. त्याला कारण काय होतं, तर आपल्या पक्षाचे नेते पक्षप्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं होतं आणि आपली कामं मार्गी लागणार हे मला माहीत होतं. शहरात मी हे सांगत गेलो, सगळे टीव्ही दाखवत होते, तुम्ही सगळे चिंतेत होता, बापू एका एकाकी बाजूला पडलाय, सगळे एका बाजूला झाले, काय होणार काय नाही. परंतु शहरात वाडी वस्तीवर गल्ली बोळात जाताना मी एक प्रश्न फक्त सांगोल्याच्या मतदारांना करत होतो, मतदान करायचं आहे सांगोल्याच्या विकासासाठी, आणि सांगोल्याच्या विकासाचं सगळं खातं आहे ते एकनाथ शिंदे साहेबांकडे. शिवसेनेला निवडून द्या, निश्चितपणानं आपल्याला या शहराचा चांगला विकास करता येईल. आनंद भाऊ 5000 मतांनी निवडून आले, 15 नगरसेवक निवडून आले. शहरातील लोकांनी जाणकारपणानं मतदान केलं, फार मोठी माणसं पराभूत झाली. गुलालाची कापडं या लोकांच्या अंगावरती धुण्याच्या आत निकालापासून 9व्या दिवशी आबा 150 कोटी रुपये शिंदे साहेबांनी सांगोला शहरासाठी निधी मंजूर केला. 87 कोटी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, भुयारी गटारचा दुसरा टप्पा 33 कोटी, इमारतीसाठी पहिले 13 कोटी दिले, अजून 10 कोटी दिले, शॉपिंग सेंटरसाठी 10 कोटी, असे वेगवेगळ्या प्रकारचा निधी 150 कोटी रुपये. 2 ते 3 वर्ष लागतील या नगराध्यक्षांना नगरसेवकांना ही निधी मार्गी लावण्यासाठी. ही ताकद कशाची होती? माझी ताकद नव्हती, आनंद माने ताकद नव्हती, ही ताकद आहे शिवसेनेची, धनुष्यबाणाची ताकद आहे. मित्रांनो, पक्षाच्या ताकदीमुळे आपण सर्वसामान्य घरातली माणसं सुद्धा ही मोठी कामं करू शकतो. ही निवडणूक संपली, निवडणूक आली कोणती? पंचायत समिती. स्वतंत्र शिवसेना सगळीकडे उभा करण्याचा काही लोकांचा इच्छा व्यक्त केल्यानंतर मी समजावून सांगितलं, अशी निवडणूक करून हे चालणार नाही.
निवडणूक जिंकल हरल काय ते निकाल आहे. पण आपण बुद्धिवादी राजकारणात ह्या निवडणूक आहे ते ग्रामीण भागासाठी निवडणूक आहे, ग्रामीण स्तराच्या निवडणूक. आणि स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी 1 मे 1960 साली ज्यावेळी हे राज्य स्वतंत्र झालं, महाराष्ट्र झाला, त्यावेळी त्या ठिकाणी ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निर्माण झाली.
काय लगबग सुरू झाली महूद मध्ये, काय लगबग आहे कशाची? अहो तुतारी वाजवणारा माणूस याचीच लगबग आहे. हा जेजुरीला जायचं पण मतदान झाल्यावर जायचं, गुलाल घेऊन जायचं, कारण विजयी तर होणारच आहोत. मताधिक्य किती घ्यायचं 7 तारखेला ठरणार आहे, 7 तारखेला.
ते कापडाच्या मुलीवर मारायचं ते रान काय खातत नाही, एवढं सोपं नाही. या निवडणुकीला आपल्याला विचार करावा लागणार. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळ्यात मोठं खातं आहे की ग्रामीण विकास खातं, ते जयकुमार गोरे भाजप त्यांच्याकडे. दुसरं खातं महत्वाचं आहे आपल्यासाठी, ज्या एरियाच्या घरकुल आहे, पांदन रस्ते, मुरमी रस्ते, हे सगळं बरेचसे गोगावले रोजगार हमी खात्यात हा निधी. आणि तिसरं खातं महत्वाचं मागासवर्गीय बांधवांसाठी जे आहे की सामाजिक न्याय खातं, आणि ते खातं आहे संजय शिरसाट साहेब. आणि मग एकाएकी उघड लढाई खेळून लोकांची कामं धामं करायचं सोडून नुसत्या कुस्त्या खेळण्यापेक्षा महायुतीला सर्व पक्षांना एकत्र करून सामोपचाराने ही निवडणूक पार पाडावी आणि या सर्व मंत्र्यांकडून मोठा निधी आणून सांगोल्याच्या जनतेची सेवा विकास करावा या भावनेने ही महायुती आपण मित्रांनो केली. खवासपूर गावासाठी काय केलं बापून, काय केलं का आता काय बाबासाहेब म्हणला असतं, कोण म्हणले मला काय कळत नाही. कोण म्हणले? बाबासाहेब म्हणले.
या बाबासाहेबांची ह्यात काय चूक? निवडणूक झाल्यावर मी बाबासाहेबाला सांगायला, त्याच्या चष्म्यात 1.5 नंबर आहे, त्याला आता 3 नंबरचा चष्मा बसवायला लागतो, त्याशिवाय काय दिसायचं आहे. अरे तो सांगोली आणि इथं आल्यावर डांबरी रस्ता शहाजी पाटलांनी केलेला आहे, कशाला काय बाकी बोलूच नको. लय बघायचं असेल जा पुलावर दिवस मावळताना बघ तू कुठं आहे. तू खवास मध्ये उभा राहिलाय का तू नेमका महाबळेश्वर मध्ये उभा राहिलाय, तुला कळेल तिथे गेले. सगळे रस्ते आपण करत आले, 1-2 रस्ते राहिले. नागोबाया मळ्यातला एक रस्ता आहे माझा, त्यावेळी वचन दिलेलं तोही करणार. रस्त्याच्या बाबतीत खवासपूर कुठल्याही कोपऱ्यातनं कुणीकडे गेलं तरी डांबरी रस्त्यानं प्रत्येक माणूस वाडी वस्तीवर जाईल याची जबाबदारी आणि जिम्मेदारी मी स्वतः घेतोय, तुम्ही निश्चित करा. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याला आपण ते आता सांगितलं दादासाहेब लवटे की आपण टेंभू आणि उजनी दोन्ही योजना या ठिकाणी बसवल्या, मान नदीचे बंधारे बसवले. महाराष्ट्रात आपण मान नदीला कालव्याचा दर्जा देण्याला यश मिळवले. एकनाथजी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेब यांनी आपल्याला कालव्याचा दर्जा दिला मान नदीला. त्या लेगऱ्यावरनं पाईपलाईनचं फक्त तिथं लहान आहे, ती मोठी करण्याचा प्रस्ताव मागे सुहास बाबराच्या सहीने गेलेला. धुमाळ साहेब आता ईडी झालेले, 2-3 महिन्याच्या तिथं मोठी पाईपलाईन टाकून ते पाणी वरनं मान नदीला टाकल्यानंतर लोटेवाडीपर्यंत बंधारं व्यवस्थित भरलं जातील. ही व्यवस्था आपण या 5-6 महिन्याच्या आत करतो. वर्षातनं 3 वेळा तुमचे बंधारे तुडून भरले जातील एवढा शब्द मी तुम्हाला देतो. तुमची पाणी झालं, शेतीत पाणी आलं, पाणी शेतीला झाल्यानंतर निश्चितपणाने पीक पाणी चांगलं होतं, पीक पाणी चांगलं आलं, घरात सोबत आहे ती संपत्ती ऐश्वर निर्माण होतं, लेकरा बाळांचा संसार सुखी समाधानी होतो. आणि ह्याच कारणासाठी आपण 90 सालापासून धडपडत इथंपर्यंत आलो. उद्याची निवडणूक ही आपल्या सर्वांसाठी महत्वाची. खवासपूर्ण विक्रमी मतदान करून या निवडणुकीला मतदान केलं पाहिजे. विरोधात आहेत त्यांना सुद्धा माझं इथून सांगणं आहे, त्यांना निरोप द्या. तुम्ही कशासाठी विरोध करताय, कुणासाठी करताय, काय दाखवणार? एवढी मतं पडले म्हणून दाखवायला बाबासाहेब देशमुख घरी जाणार, एवढी मतं पडली म्हणून दीपक आबाला दाखवायला जाऊन शाबासकी मिळवणार. 40-40 वर्ष तुम्ही लगा काम करताय त्यांची, तुम्हाला काय मिळाले याचा विचार सुद्धा तुम्ही करायचा आहे. आता गावगाड्याच्या ईर्ष्या, तुझं बघतो माझं बघतो, ह्याला पाडतो त्याला धरतो, ह्याला आणतो, ह्यातच गेलं आयुष्य. राहिले किती आयुष्य? असला विचार करू नका. उद्याच्या पारड्यात झोका देणाऱ्या पिढ्यांचा विचार करून आपण विचारांना राजकारण करा.
शिवसेनेला मत हे एका जबरदस्त नेत्याला मत, एकनाथ शिंदे साहेबांसारख्या नेत्याला कोणी दिला आशीर्वाद. शिवसेना या ठिकाणी भरल्या हातानं निवडून आल्यानंतर उजळ मात्यानं मला सुद्धा सांगितलं, साहेब आपली माणसं निवडून आली, आमची कामं करावं. ॲटम बॉम्बपेक्षाही मोठी ताकद महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलेली आहे मत. बॉम्ब सुद्धा युद्ध करायचं झालं तर वर्षभर बॉम्ब टाकत असतं, देश बदलत नाही. पण मताच्या एका बटनानं देशातली सत्ता कधी बदलली कळत नाही. एवढी ताकद तुमच्या मतात तुम्हाला दिलेली आहे. पण मत देताना विचार न करता होळून जाऊन मतदान करण्याच्या ज्या पद्धती सुरू राहिलेल्या आहेत त्या पद्धती बंद झाल्या पाहिजे. विचार करून कशासाठी मत, कुणाला मत, कुठल्या चिन्हाला मत, या चिन्हाला मत दिल्यावर काय होईल, त्या चिन्हाला मत दिल्यावर काय होईल, हा सामोपचारानं शांत चित्तानं चिंतन करून मनन करून मतदान करणे हे खरं मतदान. काल आमदार केला तो कसं झालं काय झालं बोलत नाही, पण कशाने घोटाळ्याने काय जरी झालं तर मी काय दीपक आबाला आणि बाबासाहेबाला नावं ठेवत बसणार नाही. माझा मत आहे मतदाराला कसं कळलं. 5,500 कोटीचा निधी येऊन सुद्धा एवढं भविष्य सगळं मी तालुक्यासाठी निर्माण केलं असताना मत देणाऱ्याची सगळी मतं काय बाबासाहेब दीपक आबानं मारली का? मतं मारले लोकांनी आणि ज्यांना मतं दिली ते निवडून आले, 14 महिने होऊन गेले, नेमकं काय केलं तुमचं बोला, माझी कशाला माप काढत वेळ घालवताय उगाच. नारळ सुद्धा कुठं जोगाडी तालुक्यात अजूनही फोडला नाही, नारळ चिन्ह घेऊन बसले अशी शाण्या लोक. एक नारळ फोडला नाही, चिन्ह मात्र नारळ घेतले. आपल्या जुन्या मालमत्ता चिन्ह नसतात. एखाद्याला कटवाय झालं तर अर्धी त्याला नारळ कटवली म्हणायची, तेव्हा त्याला नारळ त्यांना कटवा, त्यांना कशाला बिनकार्या डोक्याचा त्या किरकिरी काय आता खऱ्या नसतात. मागचं राजकारण वेगळं होतं, भारदस्त होतं, जबरदस्त होतं. ह्या लेकरांच्यावर काय बोलायचं झालं, दिग्विजयचं वय बाबासाहेबापेक्षा 3 वर्ष जास्त आहे. तर काय त्या बाबासाहेबांवर बोलावं, माझी मला लाज वाटते बोला. आणि हे आपला दोस्त असला म्हणजे त्याला असं बी बोललं तर चालते, किती बी टीका करी लगे फोन येतो, हॅलो काय लाज वाटते का, असं कसं बोलला.
काय ती आबा म्हणजे गंभीर काय नाही करता राजकारण करतो. माझा कवा त्याच्यावर राग नाही. तू निवडणूक झाल्यावर परत भेटतोय का मी, जेवतोय का? काय राजकारण गंभीर घेत जरा का तरी पुढं जाते ती बघून घेते. असं नाही होत राजकारण. सामान्यातील सामान्य माणसाला तुम्ही किंमत दिल्यानंतर राजकारण त्याचं बघतो त्याचं करतो एकदम नाही बघ होत नाही. सन्मान तुम्ही आम्हाला देता त्या 10 पटीने आमचं कर्तव्य आहे तुम्हाला सन्मान दिला पाहिजे. तरी वाट चांगली आणि सुरळीत पुढे चालणार. मला खात्री आहे, हे नेतृत्व दादासाहेब लवटेचं मी तुम्हाला उमेदवाराच्या रूपाने दिलं. हे प्रभावी नेता, हे कामं कशी झाली त्यात मानणारा धडपडणारा दादासाहेब लवटे सगळ्या 40 गावची कामं सुचवत होता आमदार असताना. ही धडपडणारी काम करणारी माणसं, कामसू माणसांना ही संधी द्या तुम्ही. आणि भरल्या हाताने यावेळी दादासाहेब लवटेच्या धनुष्यबाणावर, बाळासाहेब बंडगराच्या धनुष्यबाणावर मतदान करून खवासपूरचं विक्रमी लीड यावेळी तुम्ही मला द्यावे ही नम्र विनंती करतो आणि मला पुढील गावाला जाय परवानगी द्यावी अशी विनंती करतो. चल जाऊ.